मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये घटपुरीसह कोऱ्हाळा बाजार येथील मतदान केंद्रावरील ईव्हीएम यंत्र बंद पडल्यानं मोठा गोंधळ उडाला. गेल्या तासाभरापासून मतदार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर गर्दी करत आहेत. मात्र या ईव्हीएम यंत्रामध्ये नेमका काय बिघाड झाला याची माहिती केंद्रावर उपस्थित कर्मचाऱ्यांकडून देण्यास टाळाटाळ केली जाते. या सर्व भानगडीत मतदारांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. कडाक्याच्या उन्हात तासभरापासून ज्येष्ठ मतदार देखील मतदान केंद्रावर तटकळत उभे असल्याचं पाहायला मिळत आहे.
अ, आजी किती वेळ झाला तुम्ही थांबलेला इथं? काय सांगतात इथं?
हा, झाला अर्धा तास झाले सर.
काय सांगून राहिले?
सांग काय आता, पेटी बंद होती म्हणून आहे. हा.
पेटी बंद आहे म्हणले.
हा, मग थांबला अर्धा तास. आता आता झाली चालू, चालले आता.
बरं
हा.
बरं. थांबू.
पाऊण तास.
काय म्हणतात?
नाही, बराच वेळ लावला यांनी. यामध्ये मशीन बंद पडली होती, त्याची गैरसोय सगळ्यांची झालेली आहे या ठिकाणी नागरिकांची.
काय म्हणत होते ते?
नाही, ती मशीनच बंद पडली असं सांगत होते, त्याच्यामुळे तात्काळात सगळ्यांना उभं राहावं लागलं.
नेमकं आतमध्ये काय झालं, काय सांगितलं?
त्याच्याबद्दल तर त्यांनी काही भाष्यच टाळलं ना सगळं.
किती वेळ झाला तुम्हाला या ठिकाणी आले तुम्ही?
पंधरा वीस मिनिटं झाले आले.
काय सांगून राहिले इथं?
काही नाही, थोडंसं थांबलो होतं, काय टेक्निकल प्रॉब्लेम असेल.
आता सुरू होत आहे?
हा, सुरू झालं आता.
Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.